यंदाच्या गणेश उत्सवासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेले महत्त्वाचे निर्णय या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. तर नमस्कार, मी Haridas Pawar. तर यंदाच्या गणेश उत्सवामध्ये शासनाने घेतलेले महत्त्वाचे निर्णय मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण यंदापासून गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणून साजरा केला जाईल. सार्वजनिक गणेश उत्सवाला ग्लोबल लेवलला नेण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्न करणार आहे. सार्वजनिक गणेश उत्सवासाठी पोलीस सिक्युरिटी आणि इन्फ्रास्ट्रक्चरचा सगळा खर्च महाराष्ट्र शासन करणार आहे. कोणत्याही सार्वजनिक मंडळाला याबाबत स्वतःहून खर्च करण्याची गरज नाही. 23 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर दरम्यान कोकणात जाणाऱ्या खाजगी गाड्यांना टोल वसूल केला जाणार नाही. यासाठी लागणारा कोकण दर्शन पास म्हणजे RTO, police station आणि ट्रॉफिक ऑफिसमधून तुम्हाला सहज मिळणार आहे. तुमच्या गाड्याला कोकणात जाण्यासाठी टोल लागणार नाही किंवा टोल भरायची गरज नाही. तर हा सर्व खर्च सरकार उचलणार आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून भजनी मंडळीसाठी देखील 5 कोटी रुपयांची आर्थिक मदत जाहीर केलेली आहे. कारण पारंपरिक भक्तिगीतांच्या कार्यक्रमासाठी तसेच सांस्कृतिक योगदानाला प्रोत्साहन देण्यासाठी ही आर्थिक मदत असेल. त्यानंतर गणेश उत्सवात पहिले 7 दिवस रात्री 12 वाजेपर्यंत लाऊडस्पीकर वापरायला परवानगी देण्यात आलेली आहे. यासाठी लक्षात ठेवा, यासाठी मंडळांना कलेक्टरकडे अर्ज करावा लागेल. ठराविक डेसिबलच्या लिमिटमध्ये लाऊडस्पीकर वापरता येतील, कारण तुम्हाला आवाजाचे निर्बंध दिलेले आहेत. तुम्ही जास्त डेसिबलमध्ये तुम्ही डीजे गाणे तुमचे लाऊडस्पीकर तुम्ही लावू शकणार नाही. तुम्हाला ठराविक जो डेसिबल शासनाच्या ज्या GR मध्ये आहे ना, तो ठराविक डेसिबल म्हणजे तुम्ही लाऊडस्पीकर वाजवू शकता, त्याच्या पुढे लाऊडस्पीकर वाजवू शकता नाही. तर हे काही महत्त्वपूर्ण निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतलेले आहे यंदाच्या गणेश उत्सवापासून. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा.